<coughs> तासिका तत्वावर
बर बर तासिका
तासिका तत्वावर ज्या ज्या ठिकाणी प्रकल्प कार्यालयाअंतर्गत त्या त्यावेळेस त्यांना नियुक्त्या देऊन तात्पुरती व्यवस्था केलेली असेल, परंतु शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी त्यांचा शैक्षणिक दर्जा, शैक्षणिक गुणवत्ता अतिशय उत्तम आणि चांगली राहिली पाहिजे. त्यामुळे तासिका तत्वावर शिकणारे शिकवणारे जे शिक्षक आहे अंदाजे बाराशे चौतीस, त्यांच्यापैकी चारशेच्या वर आंदोलनकर्त्यामधले चारशेच्या वर जे पात्रताधारक शिक्षक आहे, म्हणजे पात्रताधारक पण दोन प्रकार आहे, डी एड टी ई टी तुम्हाला माहीत आहे, बी एड ते शिक्षण पात्रता माहीत आहे. जर पात्रताधारक शिक्षक जर राहिला नाही तर विद्यार्थ्यांना अध्ययन आणि अध्यापन योग्य होईल का? आणि या आंदोलनाच्या माध्यमातून समाजाचं मन चुकीचं बनवण्याची प्रक्रिया जी सुरू आहे, समाजाची दिशाभूल करण्याचा जो प्रकार आहे हे योग्य नाही. मी सर्व आंदोलनकर्त्यांना, आमच्या आदिवासी युवकांना, युवतींना विनंती केलेली आहे की आपण पात्रताधारक व्हावं. पात्र शैक्षणिक पात्रता जी ठरवून दिलेली आहे ती आदिवासी विभागानं नवीन कुठलीही शैक्षणिक पात्रता ठरवलेली नाही. महाराष्ट्र शासनानं शिक्षकांची जी पा-, शैक्षणिक पात्रता ठरवून दिलेली ती शैक्षणिक पात्रता धारक असल्यानेच विद्यार्थ्यांना शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकवावं अशी अपेक्षा रास्त आहे. आणि सम-, सर्व पत्रकार बांधवांना हात जोडून विनंती करतो, शासकीय आश्रमशाळेमध्ये महाराष्ट्र शासनानं नियोजित केलेलं प्लॅ जे आचारसंहिता आहे, शैक्षणिक पात्रता ठरवून दिली, ते शैक्षणिक पात्रताधारक शिक्षकांनी शा-, शासकीय आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवणं अपेक्षित आहे किंवा नाही. आपणच फार चांगले असल्यामुळे, आपण चांग-, म्हणजे अतिशय चांगला प्रसार आणि प्रचार करणारे पत्रकार असल्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे, शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकवण्यासाठी शिक्षक हा पात्रताधारक असावं किंवा तासिका तत्वावर असावं, अशा प्रकारचं आपचिंतन करावं, आत्मचिंतन करावं, आत्मपरीक्षण करावं आणि समाजाचं मन चुकीचं होणार नाही. आमच्या शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं कदापिही नुकसान होणार नाही, शैक्षणिक दर्जा घसरता कामा नये आणि गुणवत्ता दर्-, ढासळणार आहे, याच्याकडे आपण सर्वांनी लक्ष देऊन आमच्या शासकीय आश्रमशाळेच्या विद्यार्थ्याकडे लक्ष द्यावं एवढी हात जोडून विनंती करतो. त्यांच्यापैकी चारशेच्या वर आंदोलन करताना ऑर्डर दिलेले आहे ते रुजू होऊन नाही राहिले, याला जबाबदार कोण? माझी हात जोडून विनंती आहे पत्रकार बांधवांना, शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना पात्रताधारक शिक्षकांनी शिकवावं किंवा नाही शिकवावं अशा प्रकारचं आपण चिंतन करावं अशी अपेक्षा. खूप खूप धन्यवाद.
म्हणजे ते पात्र पात्र नाही म्हणूनच त्यांना बाहेर ठेवलं, थोडक्यात आपण असं म्हणूया.
पात्रताधारक शिक्षकांनीच शिकवावं अशी अपेक्षा तुमची आणि आमची आहे. समाजाचं मन चुकीचं बनवू नये, समाजाची दिशा बनवू नये याची लक्ष द्या.
स्वयं योजनेअंतर्गत स्वयं योजनेचा ब- मोठा घोटाळा झाला. एक doctor A G P Abdul Kalam management science college, Chhatrapati Sambhajinagar, doctor A B कला आर्ट कॉमर्स, चेतना शिक्षण प्रसारक मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाणिज्य मंडळ, यामध्ये दोन हजार तेवीसपासून दोन हजार तेवीसपासून विद्यार्थ्याच्या नावावर डी बी टी देत असल्यामुळे या संस्थेनं केलेली जी चुकीची म्हणजे ना, एक हजार चारशे सोळा विद्यार्थ्यांचे चुकीचे फॉर्म भरून त्यांनी केलेला गै व्यवहार जो आहे, सहा कोटी त्रेपन्न लाखाचं जो नुकसान आहे ते शंभर टक्के आदिवासी विभागाच्या माध्यमातून पूर्ण कारवाई केलेली आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये चौकशी अहवाल झाल्या आल्यानंतर चौकशी अहवाल प्राप्त झाल्यानंतर शंभर टक्के त्या संस्थेची मान्यता रद्द करण्यात यावं अशा प्रकारचा आग्रह महाराष्ट्र शासनाकडे आम्ही करतो. दादा, एक खूप खूप धन्यवाद.
nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे hospital Kale Ayurvedic piles laser hospital में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, nagpur. हमें संपर्क करें seven five five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.